हाय हॅलो नमस्ते, मी Swati, Swati Sandbhor YouTube channel तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर चला, तुमचासुद्धा खूप वेळ घेत नाही, लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक बाऊल घेतलेला आहे. तर त्यामध्ये आपल्याला एक वाटी भरून बेसन पीठ घालायचं आहे. बेसन पीठ घातल्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला सरसरीत हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल ना, तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब नवीन यूट्यूबरला उमेद देऊन जातं. तर इथे पहा, मी थोडं थोडं पाणी घालून हे पीठ अगदी व्यवस्थित मिक्स करून घेते. आज आपण बेसन पिठापासून एक भन्नाट असा पदार्थ पाहणार आहोत. नाश्त्यासाठी करा किंवा मुलांच्या टिफिनसाठी करा, अगदी चटपटीत झटपटीत तयार होतो. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी सरसरीत पीठ असं तयार करून घेतलेलं आहे. तर पीठ तयार झालं की एका साईडला ठेवूया. तर इथे मी काही भाज्या घेतलेल्या आहेत. तर एक टोमॅटो, एक सिमला मिरची, थोडासा कोबी घेतलेला आहे, एक कांदा घेतलेला आहे आणि 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर आपल्याला ह्या सगळ्या भाज्या अगदी बारीक कट करून घ्यायच्या आहे. व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने बारीक बारीक कट करून घ्या. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी सगळ्या भाज्या कट करून घेतलेल्या आहे. त्यामध्ये फक्त मी कोथिंबीर बारीक कट करून घेतलेली आहे. तर भाज्या सगळ्या कट झाल्या की त्यानंतर आपण जे बेसन पीठ मिक्स करून घेतलं होतं त्यामध्ये आपल्याला सगळ्या भाज्या घालायच्या आहेत. तुम्हाला जी भाजी आवडेल तुम्ही ती यामध्ये घालू शकता किंवा बारीक किसून गाजर किंवा पालक किंवा मेथी बारीक कट करून घालू शकता.
मुलं कोणतीही भाजी खात नसेल तर तुम्ही असा पदार्थ करून मुलांना खायला घातलं तर मुलं अगदी आवडीने खातील. तर इथे पहा सगळ्या भाज्या घातल्यानंतर अगदी व्यवस्थित हे सगळं पीठ मी मिक्स करून घेते. पीठ मिक्स केल्यानंतर त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर आपल्याला फक्त रंगासाठी त्यामध्ये काश्मीरी मिरची पावडर घालायची आहे. ही मिरची पावडर तिखट नसते, फक्त रंग अगदी छान येतो त्यामुळे या ठिकाणी आपण वापरलेली आहे. तर त्यानंतर आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि सगळं हे अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि अजूनसुद्धा व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. तर चला पीठ अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण चपाती लाटतो तेवढा गोळा आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे आणि कोरडं पीठ लावून आपल्याला सरसरीत ही चपाती लाटून घ्यायची आहे. आतमधनं तेल वगैरे नाही लावलं तरी चालणार आहे, अगदी प्लेन चपाती लाटली तरी या ठिकाणी आपल्याला चालणार आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही मी चपाती अगदी लाटून घेते. खूप जास्त पातळ लाटू नका किंवा खूप जास्त जाडसुद्धा लाटू नका. तर इथे पाहू शकता तुम्ही अगदी मी छान ही चपाती लाटून घेतलेली आहे. तर आपली चपातीसुद्धा लाटून झालेली आहे. तर एका साईडला मी तवा गरम करून घेतलेला आहे. तव्याला आपल्याला आधी थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तव्याला अगदी व्यवस्थित तेल लावून घेतल्यानंतर आपण जी चपाती लाटून घेतली होती ती आपल्याला तव्यावरती घालायची आहे. मुलांना बाहेरचं खाणं देण्यापेक्षा असं काहीतरी वेगळं मुलांना करून दिलं तर मुलंसुद्धा अगदी आवडीने खातील. तर इथे चपाती तव्यावरती घातल्यानंतर एका साईडने आपल्याला भाजून घ्यायची आहे आणि दुसऱ्या साईडने सुद्धा अगदी आपल्याला थोडीशी भाजून घ्यायची आहे. दोन्ही साईडने सुद्धा मी चपाती भाजल्यानंतर आपण जे पीठ मिक्स करून घेतलं होतं बेसन पीठ ते आपल्याला थोडं थोडं ह्या चपातीवरती घालायचं आहे आणि सगळीकडनं अगदी व्यवस्थित पांगून घ्यायचं आहे. तर मीठ घातल्यानंतर थोडंसं कांदा असल्यामुळे पाणी सुटतं, पण हे पीठ अगदी परफेक्ट झालेलं आहे. तर आपल्याला पांगून हे पीठ आपल्याला चपातीवरती घालायचं आहे. खूप जास्त जाड लेअर देऊ नका किंवा खूप जास्त पातळसुद्धा देऊ नका, अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. तर इथे पाहू शकता तुम्ही मी सगळीकडनं चपातीला बेसन पीठ लावून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला गॅस या ठिकाणी बारीकच ठेवायचा आहे आणि अगदी 2 ते 3 मिनटं एक साईड आपल्याला भाजून घ्यायची आहे. त्यानंतर पलटी करायची आहे. तर थोडीशी या ठिकाणी माझी चपाती दुमटली आहे तर तीसुद्धा अगदी मी व्यवस्थित करून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला थोडंसं तेल सोडायचं आहे आणि दुसरीसुद्धा साईड मस्त आपल्याला बारीक गॅसवर भाजून घ्यायची आहे. अगदी चपातीचा आणि बेसन पिठाचा अगदी भन्नाट असा हा नाश्ता तयार होतो. एक चपाती खाल्ली तरी आरामात अगदी पोट भरतं.
त्यामध्ये आपण भरपूर भाज्यासुद्धा वापरलेल्या आहे, त्यामुळे हा नाश्ता अगदी पौष्टिक झालेला आहे. तर इथे मी वरच्या साईडनी थोडंसं तेल लावलेलं आहे. तर आपण दुसरी साईड पलटी करून घेऊया. तर तुम्ही इथे पाहू शकता बेसन पीठ अगदी व्यवस्थित शिजलेलं आहे. आपल्याला बारीक गॅसवरच ही चपाती भाजून घ्यायची आहे, त्यामुळे बेसन पीठसुद्धा अगदी व्यवस्थित शिजतं. तुम्ही पाहू शकता छान अशी खरपूस ही चपाती आपली भाजलेली आहे. तर चला दुसरीसुद्धा साईड व्यवस्थित अगदी मी भाजून घेतलेली आहे. तुम्ही तेलाच्या ऐवजी तूप किंवा बटर तुम्हाला आवडेल ते तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. तर पहा दुसरीसुद्धा साईड मस्त अशी भाजून घेतलेली आहे. तर चला ही चपाती एका साईडला मी काढून घेते. तर त्याच पद्धतीने मी इथे दुसरीसुद्धा चपाती लाटून घेतलेली आहे. तर तीसुद्धा आपण तव्यावरती घालूया. ही चपाती मी थोडीशी मोठी लाटलेली आहे, कारण त्या बेसन पिठामध्ये माझ्या 2 चपात्या झाल्या होत्या. तर ही सुद्धा चपाती एका साईडनी भाजल्यानंतर दुसऱ्या साईडनी सुद्धा मी भाजून घेते. दुसरी साईड भाजल्यानंतर त्यावरती आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे. तर इथे थोडीशी मोठी चपाती असल्यामुळे मी सगळं बेसन पीठ या ठिकाणी वापरलेलं आहे. तर बेसन पीठ चपातीवरती घातल्यानंतर इथे मी दोन्हीसुद्धा साईड मस्त अशा भाजून घेते. तर आहे की नाही अगदी झटपट नाश्ता, नाश्ता म्हणा किंवा मुलांच्या टिफिनसाठी अगदी 5 ते 6 मिनिटात ही रेसिपी करून तयार होते. खूप जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि तुम्ही जर मुलांच्या टिफिनमध्ये एक चपाती दिली तर अगदी आरामात मुलांचं पोट भरेल. तर इथे पाहू शकता मी दुसरीसुद्धा चपाती मस्त अशी दोन्ही साईडनी भाजून घेतलेली आहे. ही दुसरीसुद्धा चपाती भाजल्यानंतर एका प्लेटमध्ये मी काढून घेते. तर एका प्लेटमध्ये मी चपाती काढून घेतलेली आहे. तुम्ही या ठिकाणी चीजसुद्धा वापरू शकता, पण या ठिकाणी मी मेयोनीज वापरलेला आहे. तर आपल्याला सगळ्या चपातीला मेयोनीज लावून घ्यायचं आहे. तुम्ही जर चीज वापरणार असाल तर तव्यावरतीच आपली चपाती असताना त्यावरती आपल्याला चीज खिसायचं आहे. तर इथे पाहू शकता मी सगळ्या चपातीला मेयोनीज लावून घेतलेला आहे. तर मधोमध ही चपाती मी कट केलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला चपातीचा रोल करून घ्यायचा आहे. मुलांना टिफिनमध्ये देताना अगदी ह्याच पद्धतीने द्या, म्हणजे मुलं अगदी आरामात खातील. तर चपातीचा रोल केल्यानंतर आपल्याला टोमॅटो केचप घ्यायचा आहे आणि टोमॅटो केचप संग हा रोल खायचा आहे. अगदी भन्नाट चवीचा होतो. तर तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. तर चला तुम्ही माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.